महायुतीच्या फक्त भारतीय जनता पक्षाच्या वीस जागेची नावं जाहीर झालेली आहेत. आता एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या दोघं आणि भारतीय जनता पक्षाची बोलणी जी काल होणार होती ती आज काहीतरी दिल्लीत होणार आहे. दिल्ली झाल्यानंतर मला वाटतं आज संध्याकाळपर्यंत हा तिढा सुटेल. नाही, भारतीय जनता पक्षाने काय सांगितलं मला माहिती नाही, परंतु आता माहिती आहे की आपके बार चारसो पार, त्यामुळे डेंजर कुठलीच नाही. आता परवा जाऊन दिल्लीला अमित शहा साहेबांना भेटून आलेला आहे. आता दोन दिवसात काय निर्णय होईल ते फडणवीस साहेब म्हणाले की जाहीर होणार आहे, तर थांबा दोन दिवस. हे बघा, एक लक्षात घ्या, कधीही लोकसभा असू दे, विधानसभा असू दे, कसल्याही निवडणुका आल्या की ज्यांना निवडणुका लढवायच्या असतात त्यांना तिकीट मिळत नाही, त्यामुळं ते अशा प्रकारच्या उड्या मारत असतात. त्यामुळे या निवडणुकीच्या प्रक्रियेत सगळ्या पक्षाची असं होत असते, त्यामुळे तिकडे फार लक्ष देण्याची आवश्यकता.